देगलूर येथील साठे चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने सरकारचा निषेध करत बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देऊन अशा घटनांना आळा बसेल यासाठी देगलूर महाविकास आघाडीच्या वतीने काळी फीत लावून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी देगलूर येथील महाविकास आघाडीच्या श्वेताताई बसवराज वन्नावळीकर, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आम्ही जे निषेध करत आहे त्याचा विचार केला पाहिजे. आमची विनंती आहे की या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे आम्ही तळमळीनं सांगत आहोत. सावित्रीबाई फुलेंनी स्वप्न बघितलं होतं की स्त्री शिक्षणाचं आणि दागिना म्हणजे फक्त त्यांनी स्त्रियांना शिक्षणाचं केलं होतं. आणि हे सर्व आपले मुली यांच्या विचाराचं पुढे नेण्यासाठी जे समोर येत होते त्यांच्यावर त्यांनी अत्याचार केलेल्या नराधमांना जर फाशीची शिक्षा झाली नाही तर मुलींवर अन्याय होईल, स्त्रियांवर अन्याय होईल. हे जे लोक आहेत, हे जे अत्याचार करत आहेत, यांना खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याच्यापेक्षा छोटी शिक्षा कोणतीच असू शकत नाही. तुम्ही जर फक्त जातीविरुद्ध लग्न केला तर त्यांना हात जोडून पाय जोडून त्यांना शिक्षा करता. अरे, ही शिक्षा तर सर्वात मोठी आहे. हे जे अत्याचार आहे सर्वात मोठे आहे. तर मी सर्व आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने असा विनंती करते की या शासनाला की या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मुलींवर जे अत्याचार होत आहेत, आपण पाहत आहोत की गेल्या आठवड्याभरामध्ये खूप काही अन्याय आपल्या समोर आले आले आहेत. हे फक्त लेखा आहेत, पण याच्यापेक्षा खूप अत्याचार मुलींवर होत आहेत, ते आपल्या समोर दिसण्यात येत नाही. तर माझी अशी विनंती आहे शासनाला की तुम्ही मुलींना त्यांना बेटी बचाव बेटी पढाव किंवा लाडकी बहीण अशी योजना देऊन त्यांना सन्मानित न करता, त्यांना पैशाची किंवा इतर कोणत्या गोष्टीची आस न देता त्यांना फक्त सुरक्षिततेची भावना द्या. त्यांना सुरक्षिततेची आवश्यकता आहे. या लोकांना सर्वांना जनजागृतीची आवश्यकता आहे. जनजागृती करा. मी शासनाला असं आव्हान करते की शासनाची अशी विनंती पण करते की जनजागृती करणे खूप आवश्यक आहे. किंवा जनजागृती झाल्याशिवाय या नराधमामध्ये चांगल्या विचारांची भावना रुजणार नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी जनजागृती केली पाहिजे. सर्वांनी जनजागृती करून महिलांची सुरक्षितता, महिलाचा मान, महिलाचा सन्मान, महिलांची सुरक्षितता राखली पाहिजे, मी अशी विनंती करते. आणि हायकोर्टाचा मान राखत आम्ही जे हे बंदाला मागे घेतलो आहोत, पण आमची जे लढण्याची तीव्र इच्छा आहे ती कमी झाली नाही. आमच्यामध्ये जो संताप आहे तो कमी झालेला नाही. म्हणून मी शासनाला विनंती करते की या निषेधाला तुम्ही निषेधावरती लक्ष दिलं पाहिजे आणि आमचा विचार केला पाहिजे. जय हिंद, जय भारत.